ऐकलत का मैत्रिणींना? Hello, good morning my most beautiful friends and family, YouTube family my. आपण बघू शकता आहात की आज आपण काय बनवणार आहोत. कुणाकुणाच्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे आईस्क्रीम पाहून? तर चला तर मग हे आईस्क्रीम बनवूया. कोणत्या पद्धतीने करायचं? वेलवेटी चॉकलेट आईस्क्रीम. तर यासाठी आज आपण खूप कमी साहित्यामध्ये, अहो तुम्ही विश्वास ठेवणार नाहीत एवढ्या कमी साहित्यामध्ये हे आज चॉकलेटी वेलवेटी आईस्क्रीम आपण बनवणार आहोत. अहो मी यासाठी घेतलेलं आहे कोको पावडर, डार्क चॉकलेट आणि एक वाटी साखर आणि एक पॅन घेऊया. आता काय करूया, या पॅनमध्ये आपण हे सगळे चॉकलेट्स आपण तुकडे करून टाकूया. मी याला या चॉकलेटला थोडा वेळ बाहेर ठेवलं होतं, त्यामुळे याचे तुकडे फार लवकर लवकर होतात बरं. आईस चॉकलेटला आपण थोडा वेळ बाहेर काढून ठेवायचं. आता हे सगळे तुकडे टाकून झाले की यामध्ये पोहे खायच्या चम्मचनी दोन चम्मच आपण कोको पावडर टाकून घेऊया. बघा, पोहे खायचा चम्मच आहे हा, या चम्मचनी दोन चम्मच आपण कोको पावडर टाकलं. आता यानंतर मी इथे एक वाटी साखर टाकणार आहे. वजनाने बघाल तर ती पन्नास ग्रॅम आहे. माझ्याकडे मी आम्ही थोडं गोड जास्त खातो, पण आपल्याला हवं असेल तर आपण साखर थोडी कमीसुद्धा टाकू शकतो. आपण चाळीस ग्राम तीस ग्रॅमसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर याच्यामध्ये मी अर्धा लिटर दूध टाकून घेतलेलं आहे. माझ्याकडे गवळ्याचं एक लिटर दूध येतं, त्यामधलं मी अर्धा लिटर टाकून घेतलेलं आहे. यानंतर याच्यामध्ये माझ्याकडे चॉकलेट इसेन्स होतं, त्याचेही पाच सहा ड्रॉप्स आपण टाकून घेऊया, म्हणजे दिसायला आणि स्वादाला भन्नाट लागेल आपलं आईस्क्रीम, एवढं सुंदर आईस्क्रीम. आणि मी त्याच चम्मचनी हे ढवळून घेत आहे. आपल्याला हे गॅसवर ठेवायच्या आधी छान व्यवस्थित ढवळून घ्यावं लागेल, कारण कोको पावडर सहजासहजी पटकन मिक्स होत नाही, थोडा वेळ घेतो. जर तुम्ही हे आधीच पॅन जर गॅसवर ठेवलं तर ते मिक्स होण्याऐवजी त्याच्या गाठी होतील, म्हणून आधी खालीच पॅनमध्ये ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि नंतर मग या पॅनला आपण गॅसवर चढवूया. चला आता आपण गॅसवर पॅन ठेवून घेतलेला आहे आणि याला एकसारखं आपल्याला ढवळत राहायचं आहे आणि शिजवायचं आहे. बघा याला आता उकळी यायला लागलेली आहे. उकळी येतानाच तुम्हाला लक्षात आलं असेल की मघाशी हे खूप पातळ होतं आणि आत्ता हे घट्ट यायला लागलेलं आहे.
जर आपण याला दोन तीन मिनिट शिजवलं तर हे छान घट्ट येईल, म्हणून आपण याला दोन तीन मिनिट शिजवून घेऊया. पण शिजवताना तुम्ही याला गॅसवर सोडून कुठेही जायचं नाही, कारण तुम्ही गेलात की ते तळाशी लागलं म्हणून समजा. म्हणून आपण याला छान मस्त गॅसची फ्लेम स्लो, मध्ये मध्ये फास्ट असं करत या सारणाला आपण दोन ते तीन मिनिट छान आपण शिजवून घेऊया. हे शिजवून झालं की आता बघा हे मस्त बऱ्यापैकी असं घट्ट आलेलं आहे. बघा कसं सुंदर असं घट्ट आलेलं आहे. आता हे बऱ्यापैकी झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि याला ढवळत ढवळत आपल्याला गार करायचं आहे. आता इथे मला थोडी घाई असल्यामुळे मी या पॅनला फ्रीजमध्ये ठेवलं आणि थंड करून घेतलं आहे. बघा आता हे थंड झाल्यामुळे आणखी घट्ट आलं आहे. आता याला मी एका काचेच्या बाउलमध्ये टाकून घेते. आता इथे मी एक व्हिपिंग क्रीम घेतलेली आहे. व्हिपिंग क्रीम म्हणण्यापेक्षा हे व्हिपिंग पावडर आहे. मी हे फ्लिपकार्टवरून बोलवले. ही आहे चॉकलेट फॉर्ममध्ये, म्हणजे याचा जो स्वाद आहे हा चॉकलेटी आहे. एरवी ते व्हाईटमध्ये येतं, पण हे चॉकलेटमध्ये होतं. तर म्हणून मग मी याला ऑनलाईन परचेस केलं व्हिपिंग क्रीम चॉकलेटी. आणि आता याला बीटरने बीट करायच्या आधी आपण छान चम्मचने याला मिक्स करून घेऊया, कारण जर तुम्ही डायरेक्ट बीटरने जर केलं तर ते अंगावर उडतं. म्हणून आधी चम्मचने व्यवस्थित मिक्स करायचं आणि बीटरनी मग हाय फ्लेमवर बीटरच्या आपण दोन ते तीन मिनिट याला छान फेटून घ्यायचं. म्हणजे याच्यामध्ये हवा एकदम असं खेळती राहील आणि ते छान मस्त असं वेलवटी आणि फ्लफी होणार. बघा दोन ते तीन मिनिट फेटल्यानंतर आपलं सारण आता एकदम रेडी झालेलं आहे. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला सेट करायचं आहे त्या भांड्यामध्ये आपण याला ओतून घेऊया आणि हे सगळंच्या सगळं सारण टाकून झालं की यामध्ये आपण चॉकलेट आपण किसून याच्यावरती टाकूया आणि याला बारा तासासाठी आपण फ्रीझरमध्ये सेट करून घेऊया. आता हे दुसऱ्या दिवशी बारा तासानंतर सेट झाल्यानंतर बघा किती सुंदर दिसत आहे. अहो, याला पाहिल्यानंतर कोणाला खाण्याची इच्छा होणार नाही, सांगा बरं मला. बघा मग आता माझ्याकडे स्कूप नव्हता आईस्क्रीम काढायला, म्हणून मी एक आयडिया केली, युक्ती केली. मी एक स्टीलचा चम्मच घेतला आणि त्या स्टीलच्या चम्मचला पाण्यामध्ये बुडवून घेतलं आणि नॅपकिननी थोडं पुसून घेतलं आणि बघा किती सुंदर असा रोल निघालेला आहे आईस्क्रीमचा. आता एक काचेचं बाऊल घेतलं आणि त्यामध्ये हे आईस्क्रीम मी असं टाकून घेतलेलं आहे.
असेच आपण पूर्ण बाऊलभर असं स्क्रोल करून मस्त असं वेलवेटी चॉकलेट आईस्क्रीम आपण काढून घेऊया. अहो, हे पाहिल्यानंतर सांगा तर खरं मला की कोणाला खाण्याची इच्छा होणार नाही? एवढं सुंदर आईस्क्रीम बघितल्यानंतर कोण आहे की ज्याची बनवण्याची इच्छा होणार नाही? सांगा बरं मला. नक्की होणार. चला तर मग आपण सगळ्यांनी असं सुंदर असं आईस्क्रीम बनवा, याचा आस्वाद घ्या आणि मला कमेंट करून सांगा की तुमचं आईस्क्रीम कसं बनलं आहे ते. माझ्या जर चॅनलच्या जर रेसिपीज आपल्याला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली एक यूट्यूब फॅमिली आपण मस्त अशी द्विगुणित करूया, वाढवूया आणि अशाच नवनवीन रेसिपीज आपण बनवूया. काही तुम्ही बनवा, काही मी बनवते. माझा जर काही चुकत असेल तर तेही तुम्ही मला सांगू शकता. आणि आत्ता याच्यावरती मी एक सिगार ठेवून घेतलेली आहे. त्याआधी मी याच्यावरती चॉकलेट सिरप टाकून घेतलेला आहे आणि आता याची टेस्टिंगची वेळ आलेली आहे. मी आता या आईस्क्रीमला टेस्ट करणार आहे की ती कशी झाली आहे म्हणून. आणि हे आईस्क्रीम एवढं सुंदर झालं आहे म्हणून सांगू की असं तोंडात टाकल्या टाकल्या हो विरघळायला लागलेलं आहे ते. एवढं सुंदर झालेलं आहे. मस्त खा आणि स्वस्त राहा आणि अशाच नवनवीन रेसिपीज तुम्ही माझ्या चॅनलच्या बघत चला. नाही तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे ना तर नका करू, पण तुम्ही बघत तर चला. चला बाय.